नमस्कार मंडळी, तुम्ही पाहू शकतात हे एक पावसाळ्याच्या दिवसामध्ये जबरदस्त पद्धतीने या शेतकऱ्याने कोथिंबीर पिकाची टोकन यंत्राने लागवड केली आहे. 10 गुंठे क्षेत्र आहे. टोकन यंत्राने बियाणं 7-7.5 किलोपर्यंत इथं वापर करण्यात आलेला आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकतात अतिशय जबरदस्त लेबर लावायची गरज पडली नाही. जसे आपण लेबरने लावत असतो तसे चुटके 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 एक लेवल उगवून झालेले आहे आणि डिफरन्स पण झाले नाही. आणि मुळात याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे की जास्त पाऊस बी जर झाला तर जमिनीमधून पाणी निघून पण जात असतो, रोगराई पण कमी येते आणि आपल्याला हवं तसं उत्पन्न इथून चांगल्या रीतीनं पण मिळत असते. हे एक पद्धत बेस्ट वाटली आपल्याला कोथिंबीर पिकामध्ये पण करू शकतायत. आणि शेतकरी बांधवांनो, खास करून पावसाळ्याच्या दिवसामध्ये हे पद्धत तुम्हाला जमेल आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शक्यतो करून आपल्याला जास्त जुडी पाहिजे असतात, माल जास्त निघाला पाहिजे, तर हे पद्धत सहजासहजी तुम्ही टाळू शकता, डायरेक्ट पेरणी पण करू शकतात. पण पावसाळ्याच्या दिवसामध्ये पण हे पण पद्धत बेस्ट आहे. व्हरायटी जी आहे कास्ती गावरांची व्हरायटी आहे. शेतकरी जे आहे ते सांगली जिल्ह्यातले आहेत, लातूरून व्हरायटी मागून घेतले होते, कारण की गेल्या 2-3 वर्षापासून हे व्हरायटी.